हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा व्लॉग मध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आज आम्ही चाललेलो आहोत. सध्या सुगीचे दिवस आहे, सगळ्यांनाच माहित आहे सुगी म्हणजे काय, स्वाती सांगन.
हो, सुगी म्हणजे काय की ज्वारी काढण्याचा टाइम आलेला आहे आणि आता सगळीकडे ज्वारीच्या काढण्या चाललेल्या आहेत. तर त्यामध्येच मग आपल्याला काही हिरवी कणसं भेटतात.
आणि आणि मग आपण त्याचा हुरडा बनवतो मस्त असा, अं, म्हणजे विस्त्यावरती भाजून आणि छान असं ते चोळतात दगडाने वगैरे, हिरवे हिरवे दाणे खूप छान लागतात ते गोड गोड खायला. तर म्हटलं
हो, आम्हाला तर काही चोळता येत नाही, आमच्या बाबांना येतात चोळता. तर मग आज आम्ही बाबांकडून शिकून पण घेणार आहे.
तर प्रथम आप आम्ही ना शेतातून कणसं तोडून आणणार आहोत आणि मग ते मस्त चुलीवरती भाजणार वगैरे आहोत, त्याचा हुरडा बनवणार आहोत.
हो, तर आपण पाहू आता म्हणजे हुरड्यासाठी कशा पद्धतीचे कणस आपल्याला हवे आहेत. तर आता बाबा सांगतील आपल्याला आणि तशा पद्धतीने तोडू.
हे आहेत आमचे बाबा, या ना इकडं.
बाबा इकडे या. हे पहा, विळा पण घेऊन चाललो का.
हे आहेत आमचे बाबा आणि हे सध्या आहेत नव्याण्णव वर्षाचे. तर यांचाच आपण म्हणजे आता त्यांना त्यांची सेंचुरी कंप्लीट होणार आहे, तर त्यावेळेस आपण त्यांचा बर्थडे करणार आहोत. तो जायचं का कंस आणायला?
चाल ना.
हा चला मग.
पिशवी घ्यायला पाहिजे.
कंस न्यायला आलो तुमच्याकडे आम्ही हुरड्याला.
एवढं काय जास्त
ने ना हुरडा जेव्हा खाया तवा नाही न्याला.
हा <laughs>
हा
आता तरी सापडते ना हिरवे हिरवे.
आता सापडेल ना, जेव्हा सापडेल.
पण त्या कडे असते त्याची शिंदच होती ना.
हा भाजले होते आम्ही त्या दिवशी पण.
हा कवळा नाही आता काय तुम्हाला नको होतं खायला नाही लागत काय त्याला.
नाही नाही खायला नाही
नाही नाही सात आठ कंस असली तरी
हम्म
व्हिडिओ काढतो का?
आम्ही वेळा घेऊन आलो.
हा
आणि बघा यांच्या शेरडा पण इथंच चारते ते. हे पहा बाबा सांगा कंस, काकू सांगते नाही तर. हा
काठी सोयाबीन काठी सोयाबीन.
काकू, आता हे वाळून द्यायचं आहे का नाही, मग याचा कडबा होईल ना.
हा हे आता काटायचे कंस.
हा,
हिरो बघा हिरो
हा
कसं घ्यायचं बाबा?
हिरवा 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 बघून
हिरो कमी
हिरवं कणीस म्हणतेत बाबा.
हिरवा का नाही
तुम्हाला मग ते एखाद्या अशा कडे हिरे हिरे वांदे न्यावा.
हम्म ते आता थोडं झालं
वांब्या ना कायच्या गावाच्या काय नेऊ ना आता परत एकदा.
परत एकदा तोवर वाळायला लागले.
गव्हाचा हुरडा स्वाती, गव्हाचा म्हणलं गव्हाचा हुरडा पण लय भारी लागतो बर का.
ते वाळून जाईल.
मग काय कडे कडे नाही तुम्हाला हिरा गळाटाचं नाही.
हा,
गव्हाचा लय छान लागतो, मी खाल्लेला आहे गव्हाचा हुरडा.
हा
गव्हाचा हुरडा कोणी कोणी खाल्ला नक्की कमेंट करून सांगा. हे ज्वारीचा तर सगळेच खातेत, पण गव्हाचा पण खूप छान लागतो.
खूप छान वाटतो. एका वर्षी ना आपल्या वावरामध्ये होता गहू, तर आपण किती हुरडा खाल्ला ग.
लय खाल्ला.
तोड पटापटा चल. काकूंनी सगळं काही थोडा थोडा भाजीपाला इथं टाकल्या आणि आम्हाला न्या पण म्हणतात की घेऊन जा तुम्हाला. असे असते आमचे गावाकडची माणसं, मनमोकळेपणा, मनमोकळे एकदम.
ए तुम्हाला भाजी नाही का तेवढी? कुठलं
मध्ये शेगडा चोरी गेलेला नाही तपास लागला ना.
काय तपासा कोण देते बाई? लय मोठा पाच
हा किती न्याल त्या हो? बाई लई न्याल्या हो.
आमच्या काकूंच्या शेरडा चोरी गेल्या होत्या
पोरं.
हा पोरं येते ना आता शाळेत.
रात्रीच, तर नाही सापडल्या त्या.
पण त्याला उशीर पाहिजे ना.
कशा गेल्या काही काहीच माहिती नाही.
आमच्याकडे लाकडं आहे ना लई आहेत वाळलेली.
आहेत मरू दे मग त्याचा त्याचा आहार करून.
हा भाजला त्या दिवशी बाबांनी दोनदा भाजलाय.
हा
कस काय रात्रीच तुम्हाला सूद नाही झाली आहे ना?
काय?
शेरडा चोरी गेला तवा आवाज नाही होऊन दिला काहीच आहे का नाही?
नाही नाही लगेच नाही. हम्म वड्याने नेल्या.
गेट नव्हतं तवा तुमचं आहे का नाही?
गेट नव्हतं, पण आतमध्ये गेट होतं, पण त्याला कुलूप नव्हतं, उघड होतं आतले आत वड्या.
हा त्याच्यामुळेच.
हो ना उपटे भाजी नाही.
आणि भुईमुगाच्या शेंगाला म्हणजे पाल्याला वर शेंगाच्या तर खाली.
अहो मी पण एकदा नवीन लग्न झालं आणि ते गोरा नसतो का गोरा, मी म्हणलं याला
हा याला दूध कसं आहे? याला पिलं का नाही होत? आमची काही तर पिलं का नाही होत त्याला?
नाही हा याला पिल्ल होणार आहे कोणला तरी म्हणलं तर लय हसत होत्या.
हा मग पण ते माग
आमच्या नाही भाजू ना कसं माहिती नसतं लहानपणापासून त्याच्यात असल्यावर मग माणसाला हा
हा माहितीच नाही का शेतीतच नाही तर काय.
बघा ना काकू आल्या लगेच त्यांच्या माग ते ही शेरडी पण आली त्यांची.
तुमच्या मागं चालू मी
किती प्राण्यांना लळा आहे.
आमच्या मागच करा ते
बघा ताई आमची भाजी उपटून घेते आणि ती करडा बघा, शेरडा बघा, अजून पण बघा काकूंच्या कशा माग मागच चालतं ते.
हातातली भाजी खातो का? हातातली भाजी खातो बाबा? पेटलं का? तर इथं हुरड्याची तयारी चालू आहे पेटवायची. आता मस्त सगळे लाकडं पेटवून घ्यायचे आणि मग त्याच्या आहारात हुरडा बाबा भाजणार आहे. तर स्वाती कुठे गेली? स्वाती
आले आले.
ये पटकन चल.
ध्रुवाला जेवायला दिलं, स्कूल मधनं आला ना,
स्वाती काय करते तिकडे तू?
बाज आणायला गेलते ना.
अरे पैलवान आणि एकटीने बाज उचलून आणली बघा आमचा पैलवान.
अगं हलकी आहे ती, हलकी म्हणजे आहे थोडी हेवी पण उचलू शकते.
नाही नाही काय नाही हेवी का बस, काय नाही हेवी, हलकीच आहे म्हणजे आहे थोडी हेवी. एका काय नाही एका हातात मी उचलू का?
अगं हाय ना बघ की एवढं स्टीलच.
एका हातात उचललं ती बॅग बाज.
उचल चल, राहू दे आता, आणली नाही तर उचलायला लावली असती. कुठं ठेवू? ठेवू का इथं?
हा ठेव इथं ठेव.
आमच्या केळीच्या झाडाला किती सारे केळे आलेत आणि याच्या अगोदर पण आम्ही दोन तीन घड काढून पिकायला ठेवलेले आहेत आणि ते पिकले पण छान.
गोड आहेत लय केळी हे.
हा खूप गोड आहेत आमच्या झाडाचे केळे.
आणि ती कैरी आण ना आपल्या झाडाची, एक एक कैरी निघली आमच्या झाडाला आता
हो आणि इकडं आंब्याला बार पण आलाय आमच्या, किती आलाय बा.
आणि एक कैरी पण लय मोठी निघली. स्वाती आण ना ती घरात ना, आपण खाऊ हुरड्या बरोबर.
याला कमी आहे पण त्या झाडाला जास्त आहे, त्या झाडाला जास्त बार आला.
हा मी आणू का कैरी ती?
हो आण. बघा गरम गरम इकडं कंस भाजायचं काम चाललंय आणि बाबा लगेच चोळतायत. तर गार झाल्यावर बाबा दाणे निघत नाहीत ना कणसाची.
थंड झाल्यावर निघत नाहीत ना, त्याच्यामुळे मग दगड धुतला ना चांगला.
भाऊ म्हणले फक्त जाळावर असा धरायचा आणि गणित फिरवीत राहायचं, आपोआप ते भाजतं आणि लगेच चोळायचं.
तसं तर म्हणजे मीच असं ऐकलेलं आहे की ते आहारावरती भासते म्हणजे नाही का विस्त्यावरती,
काय माहिती.
पण असे पण चांगले बाजू राहिले त्या.
हा, आपण आता दरवेळेस खातो त्याच्यामुळे.
फिरायचं त्याने फिरी जाते.
बघा दुपारची वेळ झाली मस्तपैकी. टाइम आता तीन वा तीन वाजले असतील दुपारचे आणि आमची मस्त पार्टी चालली, हुरडा पार्टी घरगुती, ते पण मस्त.
हा, आमच्या अक्का आम्ही एवढ्यांचीच.
हम्म. आणि बाबा किती छान चोळतायत बघा. बाबा मी पण शेवटचं कणीस मी चोळते. हा,
हं.
शेवटचं काय आधीचे चोळ, शेवटचं का म्हणून एक हं?
येतय का पाहू. <laughs> अगं ते पटकन झालं पाहिजे ना गरम गरम.
हे काय काय
बाबा कसे पटापटा चोळतात तसं मला पण जमलं पाहिजे.
काय नाही येईन, एवढं अवघड आहे काय ते चोळायचं.
बघा.
धरा बाबा.
हां.
बाबा तुम तुमच्या काळात लय हुरडा खायचे आहे का नाही? मी ऐकलं होतं, तुम्हीच सांगितलं होतं ना एकदा.
लई बाय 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 रोज सकाळच्या रानात गावऱ्या लावायच्या आणि लई मजा यायची बाई. पहिलं काल काढी मिरची न्यायची आणि मग ती लई मजा यायची.
याची शेंगदाण्याची मिरची ना
लई हा लई घोडा खाल्ला लई.
लई हुरडा खायचे. आता नाही खात लोक एवढे.
आता नाही, पहिलं काय करायला पहिले.
हम्म. आणि तुम्ही लहान होते तेव्हा पण लोकांच्या वावरात तुम्ही सांगत होते ना एकदा गोष्ट आम्हाला की नाही का चोरून हुरडा हुरडा तोडायचा आणि मग रानानेच भाजायचा आहे ना.
हा हा बापूर हा त्यांचं न्यायचं पुढे
म्हणजे बाबाच्या काळातली गोष्ट सांगितली होती त्यांनी आम्हाला त्यावेळेस का ते लहान असताना त्यांची मुलांचं कसं खेडेगावात कसे एकजुटीने खेळायचे सगळे आणि मग बाबा किंवा सगळे मुलं कोणाच्या पण वावरामध्ये कोणाच्या शेतात जायचे आणि तिथून मग हुरडा तोडायचा आणि त्याच वावरात भाजून खायचा, असे बाबा सांगत आहेत.
लय वडा राहायचा लई.
लई राहायचा हुरडा आहे ना.
हा. तिकडं कधी घालतं भावर.
बघा ताई हुरडा एन्जॉय करतेय. कसा लागतोय ताई?
खूप छान लागतोय, हिरवागार आहे बघा मस्त.
आता हा शेवटचा हुरडा आहे की नाही? हा ते बघा ना कवळा. आणि
आणि कैरी घरातून आणतोय रुद्र, कैरी बरोबर याला एन्जॉय करायचं.
काय चांगलं
खरं तर शेंगदाण्याची चटणीच करायची होती आम्हाला, पण म्हटलं जाऊ द्या कैरी बरोबरच खाऊयात. कैरी खूप छान निघली झाडाला, म्हटलं मग कैरी बरोबरच एन्जॉय करूयात.
आर्यन रुद्र स्कूल मधून आलेत.
हो चांगलं आहे ये.
या चला हुरडा खायला.
आर्यन आणि रुद्र पण स्कूल मधून आलेत. बाबा तंबाखू एवढी संपवली तुम्ही?
हं. हा मग लागतच खायला.
हा बघू द्या बाटवा तुमचा. हा
बघा आमच्या बाबाचा बटवा किती छान आहे.
आम्हीच दिलता बाबाला. हा मला ज्वेलरीच्या याच्या बरोबर भेटला होता. अयो एवढी तंबाखू खाल्ली बाबा.
अरे देवा. हम्म.
हा
दे बाय मला येडा खायचं.
इडा खायचा लय ना खात जाऊ बाबा तंबाखू.
चांगलं. नाही नाही.
हा
आणि ते काय चुन्याची डबी काय
हा
हा
दाखवा किती छान आहे. बघा आमच्या बाबाची चुन्याची डबी किती छोटी छोटी आहे.
बटवा बी किती भारी आहे.
बटवा किती भारी आहे.
आणि काठी तर बाबाची विचारायची सोय नाही.
काठी बघ काठी.
काठी तर
आमच्या दाजींनी आणली बाबांना काठी. ही कुठं आणली का ताई?
वाघाचं तोंड आहे.
सातारा पुढे पुढे.
साताऱ्यावरून आणली म्हणताय.
साताऱ्यावरून आणली वा.
काय मस्त हुरडा एन्जॉय करताय तुम्ही लोक. पण माझ्या लई तोंडाला पाणी सुटलंय, पण मला खायचंच नाही हुरडा.
तिला उपवास आहे ना सोमवार. जाऊ तुला नाही आम्ही संध्याकाळी चला ठेवू वाटीमध्ये काढू.
आज सोमवार आहे मला. हो, वाटेत ठेवा, पण गरम गरम खाण्याची मजाच वेगळी असते.
थांब बरं का
मी इथं बाजेवर बसले आणि मस्तपैकी यांची पार्टी चालली बघा,
किती काढला बघा बाबांनी आमच्या.
आणि मी पाहूनच खुश होते बर का, कारण आजचा दिवस <laughs> खाऊ तर वाटतंय, पण आजचा दिवस आता हुरड्याचा शेवट आहे.
अगं बस ग बस, खाऊ वाटतोय मस्त.
आता डायरेक्ट पुढच्या वर्षीच हुरडा खायला भेटणार.
नाही परत आणू आपण उद्या बिद्या.
हा, हे बघा आमचा ध्रुव पण म्हणतो हा.
तर तुम्ही सुद्धा ज्यांच्या घरी ज्वारी त्यांनी नक्कीच हुरडा भाजला असेल ना, तर कमेंट करून नक्की सांगा कोणी कोणी हुरडा खाल्लाय.
हो, आणि कुणी कुणी हुरडा पार्टी केली नक्की कमेंट करून सांग.
आमचं तर कारण आजकाल हुरडा खायचे लोक इतके शौकीन झालेत ना, ते काही काही ठिकाणी हुरडा पार्टीसाठी स्पेशल लोकांनी जागा बनवल्यात आणि विकत लोक तिथं देऊन येऊन खातात, मारवाडी वगैरे ज्यांच्याकडे शेती नाही असे लोक.
धर.
तर हा हे बघा कैरी आकांनी घरातून जाऊन आणली, एकच निघली झाडाला. तर हिला आता हुरड्या बरोबर आम्ही खाणार आहोत. तर स्वाती तू कैरी तर खाऊ शकते ना?
नको बाई मला कैरी
कैरी चालते ना,
पहिले खाना.
नको, आंबट, मला खोकला येतोय पहिलेच.
अगं खाले छान आहे. तर हुरडा सगळा झालाय आता बनवून आणि पाखडायचं काम चाललंय स्वातीचं. आणि इथं मस्त मी अशी कैरी सुद्धा कापून घेतली आहे छान छान. तर हुरडा आणि कैरी पाहून नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल तुमच्या सुद्धा. तर असेल आजूबाजूला ज्वारी तर नक्कीच असं भाजून खाऊ शकता तुम्ही सुद्धा, छान लागतो हा हुरडा खायला. पाहू शकता छान असा आमचा हुरडा तयार झालाय कैरी बरोबर.
मग आता खाली घालून चहा.
आणि दुःख आहे की स्वातीला नाही खायचा आज सोमवारामुळे, हा संध्याकाळी खाऊ उपवास सोडताना.
खाणार आहे मी संध्याकाळी.
तर फ्रेंड्स हा होता आमचा एक छोटासा व्हिडिओ जो की आहे सुगीच्या दिवसातला.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
झोपून टाकले.
शेअर करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
तोपर्यंत बाय बाय.